निघालोय नव्या वर्गाच्या, नव्या जबाबदाऱ्याच्या आणि नव्या स्वप्नाचे स्वागत कराय. म्हणजे सातवी मागे टाकली, आता आठवीची सुरुवात. आमच्या हसूर दुमालामधल्या हसूर हायस्कूलमध्ये मुलं मुली सजून धजून कसे आल्यात तरी बघा की राव. आणि मनात थोडा गोंधळ आणि खूप उत्साह. छोट्यानो, आता तुम्ही आमच्या माध्यमिकच्या अभिमानात. शाळेच्या दारात तुमचं स्वागत आहे, ढोल ताशाच्या गजरात, गुलाबाच्या फुलात आणि गुरुजनांच्या आशीर्वादात. आजचा दिवस तुमच्या आठवणीत कायम राहील, कारण ही फक्त आठवणीची सुरुवात नाही, ही आहे तुमच्या यशाची प्रवाहाची सुरुवात आणि पहिली पायरी. या नवीन प्रवासासाठी सगळ्यांना शुभेच्छा. वाढत राहा, शिकत राहा आणि मोठं व्हा मनाने, ज्ञानानं आणि माणुसकीने.
तेरे हैं ना ढूंढते तेरी गली मुझको घर मिला, आबोदाना मेरा हाथ तेरे हैं ना, ढूंढते तेरा खुदा मुझको रब.